हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
अहिल्यानगर शहरामध्ये पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकानं अवैध धंद्यांविरोधात मोठी कारवाई केली आहे. सावेडी उपनगरातील संदेशनगर नामदेव चौक येथील एका घरात महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधित असलेला मावा तयार करण्याचा कारखाना उद्ध्वस्त केला गेला. परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या नेतृत्वाखालील पथकानं मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार हा छापा टाकलाय. गोरक्षनाथ शंकर मुर्तडकर याच्या नवनाथ निवास या नावाच्या घरातील टेरेसवर हा अवैध मावा तयार केला जात होता. या छाप्यात पोलिसांनी दोन लाख एकोणतीस हजार नऊशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. यात मावा तयार करण्याची दोन मशीन्स, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणातील सुगंधी तंबाखू, तयार मावा आणि इतर साहित्याचा समावेश आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं आज अहिल्यानगर शहरामध्ये तोफखाना पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत असणाऱ्या श्रीरामपूर चौक या ठिकाणी नवनाथ बंगला संदेशनगर तसेच नवनाथ पान स्टॉल येथे छापा टाकला असता आमच्या विशेष पथकाला दोन मावा बनवणाऱ्या मशीन तसेच तयार मावा, सुगंधित तंबाखू व इतर साहित्य मिळून आले. याचप्रमाणे चार आरोपींना आम्ही ताब्यात घेत मावा बनवणारे कारखाने उद्ध्वस्त करत एकूण मुद्देमाल दोन लाख एकोणऐंशी हजार एकशे वीस रुपये मुद्देमाल ताब्यात घेत तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये यावरती प्रचलित कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी गार्गे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई अवैध धंद्यावरती यापुढेही तोफखाना पोलीस स्टेशन सहित अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही चालू राहील. धन्यवाद.
या प्रकरणी गोरक्षनाथ शंकर मुर्तडकर याच्यासह शुभम गुंजाळ, गणेश डोईफोडे आणि विकी खैरे अशा चार आरोपींना ताब्यात घेतलं गेलंय. तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करतायत. अहिल्यानगर पोलिसांच्या या कारवाईमुळे शहरात अवैध मावा निर्मिती करणाऱ्यांचे धाबे दणाणलेत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा.
Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.